भाळवणी येथील कारखान्यामध्ये संतश्रेष्ठ भगवान बाबांच्या मूर्तीची विटंबना केल्याप्रकरणी माहिती पसरवली जातीये, मात्र यातून वस्तुस्थिती वेगळी असून असा काही प्रकार झालेला नाही, असं शिंदे कुटुंबियांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. भगवान बाबा यांची मूर्ती तयार करणारे प्रमोद कांबळे यांच्याकडे असलेले पैसे मागितले, मात्र त्यांनी पैसे देण्याऐवजी खोटा गुन्हा दाखल केला. तर ज्याबाबत प्रमोद कांबळे यांनी खोटा गुन्हा दाखल केलाय ती संत श्रेष्ठ भगवान बाबांची मूर्ती भाळवणी येथे नसून सावरगाव घाट या ठिकाणी आहे. मूर्तीची दसऱ्या मेळाव्यात स्थापना झाली आहे, यामध्ये असे काहीही घडलेले नाही, हा फक्त आमचा व्यवहारावरून झालेला वाद आहे, अशी माहिती आज स्वप्नील शिंदेचा भाऊ निखिल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तर प्रमोद कांबळे यांनी ओळखीचा फायदा घेऊन स्वप्नील शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. वास्तवात घटनास्थळी कुठलीही जाळपोळ स्वप्नील यांनी केलेली नसून कांबळे यांना लाईट बिल आणि मेंटेनन्सचे पैशाचा राग आल्यामुळं त्यांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि आमच्या विरोधामध्ये समाज उभा करण्याचं काम केलं, असा आरोप देखील या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलाय.
मला हा खुलासा करायचा आहे की मागच्या 3 दिवसात जो झालेला वाद आहे हा फक्त आणि फक्त शिंदे व कांबळे कुटुंबीय यांचा वैयक्तिक राग आहे किंवा वाद आहे. ह्याच्यामध्ये कुठलेही जाती संपर्क किंवा संतांचा अपमान करण्याचा कोणालाही हेतू नव्हता. ह्याला फक्त आणि फक्त कांबळे कुटुंबांनी पुढाकार देऊन ह्याला रंग दिला. मला विनंती आहे सर्व भक्तांना व लोकांना की ह्याला राजकीय व सामाजिक रंग देऊ जातीय रंग देऊ नका. हा वैयक्तिक वाद ते कांबळेबाबू शिंदे कुटुंबातच संपला पाहिजे. ह्याच्यात कुठल्याही संताला किंवा कुठल्याही देवाला अपमान करण्याचा निर्णय नाहीये. ह्याला फक्त समाजाला ओढण्यात आलंय कांबळे कुटुंबियांकडनं. हे मला लोकांसमोर खुलासा करणं फार गरजेचं आहे. लोकांनी कुठल्याही प्रकारचे गैरव्यवहार व कुठलेही आंदोलन करू नये. लोकांनी अस्तित्व स्वीकारून किंवा माहीत करून घेणं फार गरजेचं आहे. एवढंच मी लोकांना विनंती करतो शिंदे परिवारांकडनं.
यासाठी तुम्ही CBI चौकशीसाठी मागणी केली आहे थोडक्यात.
हो, मी व माझ्या परिवारांनी झालेल्या मागच्या 7 दिवसात झालेल्या मानसिक त्रासामुळे, कांबळे कुटुंबाकडनं झालेल्या मानसिक त्रासामुळे मी CBI चौकशी मागणी करतो व लोकांना सांगतो की खरं जे आहे ते लोकांसमोर येऊन राहील, तर तुम्हाला कळेल की खरं गुन्हेगार कोण आहे. तोपर्यंत कुठलीही न्यायव्यवस्था व कुठलीही तोडफोड किंवा कुठलीही चुकीची घटना न घटू ही माझी भक्तांना कळकळीची विनंती आहे.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.